नमस्कार, welcome to me homemaker. आजच्या vlogमध्ये मी तुमच्यासोबत माझी गुरुवारची मार्गशीर्ष महिन्याची पूजा शेअर करत आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर वडी.
तर अशा पद्धतीने मी माझी पूजा मांडून घेतली होती आणि माझं सर्व आवरून झालेलं आहे. आता स्वयंपाकाला लागत आहे. तर बाकीचा स्वयंपाक तर होतच आहे, त्याचबरोबर मी आज कोथिंबीर वडी बनवत आहे. तर हिवाळ्यामध्ये कोथिंबीर पण भरपूर येतो आणि तेच आणलं आहे, तर बनवत आहे आता हे. तर कोथिंबीर मी 5 ते 6 दिवसांपूर्वी हे स्वच्छ करून ठेवलं होतं म्हणजे, आणि त्या कॅरी बॅगमध्ये मी भरून ठेवलं होतं ब्राऊन कलरच्या. आता हे मी धुवून घेते 2 ते 3 पाण्यामध्ये, म्हणजे सगळी माती निघून जाणार. ब्राऊन कलरच्या त्या पाऊचमध्ये अगदी व्यवस्थित पेपर बॅगमध्ये राहते, तर मी नेहमी तसंच ठेवते. इथे कोथिंबीर धुवून झाली आहे. आता याला थोडंसं चिरून घेते बारीक. तर काड्या जेवढ्या कमी असतील तेवढी कोथिंबीर वडी छान लागते. तर हे बारीक चिरून पण झालं आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकूयात. तर 1 ते 1 आणि अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी एवढं मी बेसन टाकलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकून घेते. हळद, लाल तिखट, आपल्याला जेवढं तिखट हवं असेल तेवढं टाकू शकतो. मी 1 चमचा टाकला आहे. त्यानंतर धणे पावडर टाकते. थोडासा ओवा घालूयात आणि तीळ घालायची आहे. आणि हे बनवून फ्रीजमध्ये असंच जरी ठेवलं वाफवून तरी हे 3 ते 4 दिवस अगदी व्यवस्थित राहतं. थोडासा गरम मसाला टाकून घेते आणि सर्वात शेवटी साखर आणि मीठ. मीठ चवीप्रमाणे आणि साखर पण ऑप्शनल आहे, पण छान वाटते टाकली तर. आणि लिंबू टाकून घेते. तर एक मोठा लिंबू मी पिळून घेतला आहे याच्यामध्ये. लिंबू नसेल तर चिंच पण टाकली तरी पण चालेल.
हे आता छान मिक्स करून घेऊयात. तर मी अगोदर थोडंसं चमच्याने मिक्स करते आणि त्यानंतर मग हाताने छान भिजवून घेणार. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घेते. तर इथे व्यवस्थित असं पीठ मी मिक्स करून घेतलं आहे, पीठ मळून घेतलं आहे. हा खूप जास्त घट्ट नाही आहे, दिसताना असं वाटते का ते खूप घट्ट आहे, पण जसं आपण नेहमी वड्यांसाठी पीठ तयार करतो तसं करायचं आहे. आणि इथे एका बाजूला पाणी पण तापलं आहे, तर हे आपण स्टीम करायला ठेवूयात, वाफवायला. ह्या स्टीमरला आता मी थोडंसं तेल लावून घेते. तर हा जो मधली जी ह्याच्यामध्ये कळी दिसती आहे उचलण्याची, ती काढून जरी ठेवलं तरी पण व्यवस्थित होतं. म्हणजे अगोदर हा स्टीमर मग पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आणि त्यानंतर जे आपण स्टीम करायला ठेवतो ते ठेवायचं. आणि हे कुठल्याही साईजच्या टोपामध्ये अगदी परफेक्ट बसतं, टोपात किंवा ज्याच्यात पण आपण कशात बनवतो. तर हे असं व्यवस्थित बसलं आहे. आता याच्यावर झाकून हे पूर्ण शिजेपर्यंत आपण होऊ देणार आहोत. तर 15 ते 20 मिनिटांनंतर मी हे उघडून बघत आहे. तर हे गोळे थोडे जाड होते म्हणून थोडं टाईम लागत आहे. तर एक 5 मिनिटांनंतर मी हे गॅस बंद करून टाकला होता. मग हे मी अजून थोडा वेळ होऊ देणार आहे. तर छान वाफवले गेले आहेत आणि गार पण झालं आहे हे. तर आता आपण हे तळायला घेऊयात. तर छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि एक गोळा मी तसंच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि एक आता वापरणार आहे.
तर फ्रीजमध्ये राहतं व्यवस्थित, म्हणजे हवं तेव्हा आपण काढून तळून घेऊ शकतो. आणि अशाच पद्धतीने आळूवडी पण मी करते, तर ते पण असं वाफवून ठेवून देते आणि लागेल तेव्हा थोडे थोडे कापून तळून घेते. खूप जास्त मोठमोठे काड्या असल्या कोथिंबिरीची का मग ते नंतर कापायला व्यवस्थित जमत नाही आणि खाताना पण ते खूप तोंडामध्ये येतात. सो म्हणून त्याच्या ज्या हिरव्या काड्या असतात त्या शक्यतो काढून घ्यायच्या. तर तेल पण छान तापलेलं आहे, आता हे तळून घेऊयात. आणि अशा पद्धतीने मी कोथिंबीर वडी केली आहे. तर याच पद्धतीने मला वाटतं सगळेच जण करतात किंवा थोडंफार बदल असतो. बरेच जण यामध्ये आलं लसूणची पेस्ट पण टाकतात. मी पण कधीतरी एखाद्या वेळेला केलं तर टाकते तसं पण, पण या पद्धतीने अगदी व्यवस्थित लागतं पण आणि राहतं पण, टिकतात पण बरेच दिवस. तर दोघंही बाजूने छान तळून घेऊयात खरपूस असं. आणि फ्लेम थोडी मोठीच असू द्यायची, कारण हे ऑलरेडी वाफवून झालेले आहेत, याला फक्त बाहेरून कुरकुरीत करायचे आहेत आपल्याला, किंवा तळायचं नसेल तर फोडणी देऊन पण छान लागतात हे. जिरं आणि मोहरी, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता, तर त्याने फोडणी देऊन पण मस्त वाटतात. सो इथे हे तळून झाले आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट तयार करूयात. तर अशा प्रकारे नैवेद्याचं ताट वाढून घेत आहे. कोथिंबीर वडी, पुऱ्या, श्रीखंड, भात, वाटाणा बटाट्याची भाजी केली आहे, कढी पण केली आहे आणि वरण. आणि सर्वात शेवटी तूप टाकूयात थोडंसं. तर आजचा माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन हिट करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ पुढच्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड केली तर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येणार. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.